नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा.
जनतेचा प्रतिसाद चांगला आहे माझ्या मनामध्ये. सगळ्यांचा साथ आहे मला, सगळ्यांची सगळ्यांची साथ असल्यामुळे मी उभा टाकलो. सगळ्यांना उभा टाकण्यासाठी मला फोर्स केला, त्यामुळे मी उभा टाकलेलो आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही?
मुद्दे मी विकास कामं चांगलीच करणार आहे. आता अँब्युलन्स घेणार आहे मी प्रभाग 14ला अँब्युलन्स घेणार, पाण्याचे टँकर घेणार, मंदिरचे विकास कामं करणार, अजून जे नाल्याचे लोकांचे जे प्रश्न आहेत ते मिटविणार मी.
वार्ड क्रमांक 14 मध्ये हे न्यू पेठ पण एरिया येतो आणि येथे काही दिवसापासून एक मोठा त्रास आहे या रोडचा. तर आपण जर आलात तर हे
आला तर एक महिन्यामध्ये मी शब्द देतो, एक महिन्यामध्ये रोड करून देतो. एवढं मी हे सांगतो तुम्हाला की एक महिन्याच्या आत तुम्हाला रोडचा मी प्रश्न मार्गी लावून देतो.
आपण आता अपक्ष म्हणून लढत आहात, काय कारण आहे की कोणा पार्टीवर आपण लढतोय?
पाठिंबा मला कोणाचा नाही, पाठिंबा मला जनतेचा आहे. जनतेच्या पाठिंबावर मी लढतोय. एक मतदान मला करा, 2 नंबरचं बटन आहे माझं, कबशी चिन्हावर मत बटन दाबून मत करा, एवढी माझी इच्छा आहे.
आणि समोरचे जे आहेत ते पार्टीवाले आहेत, अपक्ष आहात आणि एक नवीन चेहरा आहात, तर कशाप्रमाणे तुम्ही पूर्ण या जनतेचा मन जिंकणार?
पार्टीवाले. मी जनतेच्या मनामध्ये आहे, मी जनतेच्या मनामध्ये राहतो, मी मंदिरापाशी राहतो, बसतो, मी पोरामध्ये बसतो, माणसामध्ये बसतो, सगळ्यामध्ये बसतो. 5 वर्षे 9 वर्ष झाला आज नगरपालिका नाही लागली, 4 वर्ष झालं नगरपालिका लागली नाही. 5 वर्षाला उमेदवाराचे त्याचा 5 वर्षाला कालावधी संपत आहे आणि 4 वर्ष होऊन अजून नगरपालिका लागली. विकास काम आमच्या गल्लीमध्ये काही नाहीत, रोडचे कामं झाले नाहीत, विकास कामं झाले नाहीत. नगरसेवकाला फोन केला तर मी मुंबईला आहे, पुण्याला आहे, मी बाहेर आहे. नगरसेवक हा कधीच गल्लीमध्ये आलेला नाही आतापर्यंत. कुठल्याही गल्लीत जाऊन विचारा, नगरसेवकाला फोन लावला की नगरसेवक म्हणते मी पुण्याला आलोय, आल्यावर करू, हे करू, ते करू, असं म्हणून आमच्या मंदिरचे विकास बघा. कुणीतरी बॅनर लावलेले, त्याच्यावरले बॅनरचे फोटो घ्या, तिथं विकास कामं लावलेत, कुठले काम केलेत, काय केलेत. आणि दुसरे की नगरसेवकांना टाकलेत की मी हे असे कामं केले, ते केले, सगळे माझ्यापाशी फोटो आहेत. ते नगर आता 2 वर्षामध्ये कामं झाले, ते 9 वर्षात कधीच कामं झालेले नाहीत. ते नगरपालिकेच्या ह्याच्यातून झालेत की नगरपालिकेच्या ह्याच्यातून झाले की नगरपालिकेचा फंड आलेला आहे, त्याच्यामध्ये नगरसेवकाचा काही प्रश्न नाही, काही नाही. नगरसेवकांना काहीच कामं केली नाहीत. ते नगरपालिकेनं यश कंस्ट्रक्शनला कामं देऊन सगळ्या परळीतले कामं केलेले त्यांनी. शिवाजीनगर नाटकी पाठीमागं, बाजीप्रभू नगर, स्नेहानगर, गुरुकृपानगर, हे सुरेश्वर नगर ह्याच्यातले एकही काम झालेलं नाही. सगळे नगरपालिकेनं काम केलेले आहेत, नगरपालिकेनं काम केलेले आहेत. त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये जनतेचा रोष आहे, मी म्हणून उभा टाकलोय. मला सगळ्यांना पाडायचा प्रयत्न केला, पण मी जनतेच्या मनामध्ये माझ्या विरोधात सगळ्यांना षडयंत्र झालं की ह्याला पाडायचं, ह्याला पाडायचं. माझ्यासाठी लोकांना मिटिंग घेतल्या रात्री रात्री, आहो रात्री घरी जाऊन एक एकटे जाऊन भेटले, पाया पडले लोकांच्या, मला मतदान करा, मला मतदान करा. जनतेनं काही हे केलं नाही. मला बोलते जनते, तू उभा टाक, तू कुणाचं हे करू नको, आम्ही तुम्हाला मतदान देतो.
इतके वर्ष झालंय झोपडपट्टीमध्ये आम्ही राहतात. आम्ही त्यांचे पाय धरले, आम्ही अक्षरशः रडलो, पण आमचं त्यांनी कोणती गोष्ट ऐकून घेतली नाही. आम्ही त्यांच्या शरणला गेलो, पण आमचं ऐकलं नाही. आमच्या घर उद्ध्वस्त केले, आम्हाला बुडविलंय. आणि आता बी त्यांच्याकडे गेलात तरी ते म्हणतात आमच्याच्यानं तुमचं काही होत नाही. साधी लाईट देईनात, साधं पाण्याची व्यवस्था करीनात, नालीची व्यवस्था करीनात. आम्ही स्वतः घर घेतले तरी त्याच्यावर आमचं लक्ष देईनात. आम्ही काय म्हणून त्यांना निवडून द्या? आम्ही ह्यांना उभा केलाय, आम्ही ह्यांनाच मतदान देणार आणि आम्ही ह्यांनाच निवडून देणार.
या पावसाबाई बोलू
आमचे हे शब्द आहेत. आम्ही 10 वेळेस त्यांच्या दाराला गेलात, त्यांचे पाय धरले तरी आमचं त्यांनी कोणतीही गोष्ट आमची स्वीकारली नाहीये.
जरा मागे सर,
माझे दोन शब्द संपले.
त्यांना बोलूया.
त्यांना एक बोलू.
मी माणिक नगरचे आहे. माणिक नगरमध्ये राहून कोणतेही काम आणि कोणतेही आमच्या इच्छा मानल्या त्या पूर्ण नाहीत. आमच्या सुखादुखाला कधीच काय होत नाहीत. त्याच्याने आम्ही एक विचार केलेला आहे की आमच्या कानुबायाला पुढे घ्यायचं, कब्बशी आमची पुढे येणार. रोज कब्बशीचं काम पडतंय आणि रोज त्यांच्या दाराला आम्ही जाऊ शकतात.
आम्ही रात्री येणार आम्ही.
आणि आमच्या पाठीमाग ते जे म्हणेन त्या कार्यकर्त्याला, कार्यकर्ते नसताना त्यांनी आमचे काम केलेले आहेत, म्हणून आम्ही आता त्यांनाच पुढे आणणार आहे. आमचे जय हिंद, जय
मी वार्ड क्रमांक 14 मधला आहे. वार्ड क्रमांक 14 मधला एक नागरिक आहे. गेल्या वेळेसपासून म्हणजे खूप वर्षापासून नाली रस्ते काही झालेलं नाहीये. नाली जर काढली तर 8-8 दिवस 15-15 दिवस कोणी काढायला येत नाही आणि विकास कामं काही झालेले नाहीत त्या नगरामध्ये. पूर्ण बोगस कामं झालेले आहेत. रस्ते नाली जे बी काही झाले आहेत ते बोगस आहेत आणि काही काम झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.